काल बदलापूरमध्ये भयानक असा विचित्र प्रकार घडला. लहान बाळांवरती, तीन चार वर्षाच्या मुलींवरती अत्याचार करण्यात आला. अशा परिस्थितीमध्ये रोज महाराष्ट्र महाराष्ट्राचं राजकारण गढूळ करण्यासाठी, महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल करण्यासाठी, जातीय तेढ निर्माण करून दंगल घडवण्यासाठी ज्याची धडपड चालू असते, असे आज या बदलापूरच्या भयानक अत्याचार प्रकरणावरती भाजपच्या नितेश राण्याचं तोंड बंद का? चित्रा वाघ यांचं तोंड बंद का? रुपाली चाकणकर यांचं तोंड बंद का? संजय शिरसाट याचं तोंड बंद का? प्रसाद लाड याचं तोंड बंद का? या ठिकाणी मी या सर्व नेते मंडळीला विचारतो, अरे अशा भयानक परिस्थितीमध्ये तुमचं थोबाड बंद का ठेवलंय? तुमची आता दातकिळी बसली का? तुमची जीभ हसडली गेली आहे का? गा देवेंद्र फडणवीसांनी तुमच्या तोंडात बो बोळा कोंबलेला आहे. तुम्हाला तुमच्या जीवाला लाज लज्जा शिल्लक असेल तर तुम्ही या प्रकरणावर व्यक्त व्हा. तुम्ही फक्त राजकारणाची पोळी भाजण्यासाठी ही नीच पद्धतीची राजकारण्यानो तुम्ही.